आपल्यावर कुठल्याही प्रकारचा आरोप नाही, संचालक मंडळ आमच्या कुठला आरोप नाही. आणि दुर्दैव असं की ज्यांचे खाजगी कारखाने ज्यांचा आपल्यापेक्षा चारशे साडेचारशे रुपये दर कमी आहेत ते म्हणतात की आम्ही निवडणूक लढणार. निवडणूक लढायला काय हरकत नाही, शेवटी लोकशाहीचा तो भाग आहे शेवटी. पण ते म्हणतात की आम्ही ही निवडणूक लढणार. मग आता वातावरण तयार होत नाही, मग काय करायचं तर म्हणजे सह्याद्रीच्या काट्यामध्येच गोळ आहे. आता हा आपला वजन काटा सातारा जिल्ह्यामध्ये एक नंबरचा वजन काटा आहे. मापात कधी पाप असू नये ही भूमिका आम्ही सुरुवातीपासून घेतलेली आहे. मग त्याचं चेकिंगला आल्यानंतर त्याचे फोटो काढले, लगेच पाठवले, बघा इथे रेड पडली, काटा बंद केला. काटा तर बंद केला नाही, काटे चालू, सगळं चालू, पंप चालू, पंपाचे सुद्धा त्या ठिकाणी चेकिंग केलं जातं अशा वेळेस. आणि त्या पंपामध्ये सुद्धा त्या परिसरातली मंडळी डिझेल पेट्रोल भरायला येतात का, तर एक ॲव्हरेज वाढतं. आणि अशा प्रकारचं काम आपण हे केलं आहे. आपल्या कारखान्यामध्ये काय काय आहे तर आपल्या कारखान्यामध्ये आपण जर बघितलं तर एक गोडाऊनची जी क्षमता आहे ती अकरा लाख क्विंटलची मूळ क्षमता आदरणीय पी डी पाटील साहेबांनी केली होती. दोन्ही बाजूला सिमेंट सिमेंटच्या भिंती बांधल्या, वर कैशी टाकली आणि वर ॲस्बेस्टॉस पत्र्याची पानं टाकली. अकरा लाख क्विंटल आपली क्षमता होती. आणि नंतर काय झालं की एक वर्षी एक दोन वेळा असं घडलं की ऊसाचं उत्पन्न जास्त झालं, मग साखर ठेवायची कुठे हा प्रश्न आला. मग त्यासाठी म्हणून ती साखर आपण कारखान्याच्या मागच्या बाजूला आणि कारखान्याच्या समोर ठेवली. कायद्याप्रमाणे ती कंपाऊंडच्या बाहेर साखर नेता येत नाही, कारण कंपाऊंडच्या बाहेर न्यायची म्हणली तर त्याला त्याचे पैसे भरावे लागतात. मग आपण तिथं ती झाकून ठेवली, साखर चांगली राहिली. पण झालं काय की जाता येता साखर दिसायची आणि साखर दिसत असताना पुढं साखर असल्यामुळे इमारत थोडीशी दिसत नव्हती कारखान्याची. मग माझ्यावर काही लोकांनी टीका केली की याला काय कळत नाही, यानं साखर तिथे ठेवलेली आहे, साखर विकत नाही, व्यवहार ज्ञान नाही, बरीचशी चर्चा माझ्यावर टीका केली. आता टीका केल्यानंतर काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. मग शेवटी मी सांगितलं की एक गोष्ट खरं आहे की साखर ठेवली आहे, गोष्ट खरं आहे, पण ती साखर मालकाला दिसावं अशी ठेवलेली आहे. मालक तुम्ही आहात ना, तुम्हाला जाता येता दिसली पाहिजे. आणि योगायोग असा बऱ्याच कारखान्यात साखर मागच्या मागे जाते, फुटणं जाते, बरीच साखर जाते, कुठनं जाते. आणि योगायोग असा की आपण ती साखर पुन्हा विकली आणि ती विकल्यानंतर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये दर होता, पण आपल्याला त्या साखरेचे एवढे पैसे मिळाले की आपण बत्तीसशे साठ एवढा सगळ्यात जास्त दर त्या काळामध्ये दिला होता. हे कशामुळे झालं तर एक नियोजन आपण केलं त्यामुळे झालं. त्याचप्रमाणे आपल्याकडे आता या नवीन विस्तारवाडीमध्ये आपण एक पाच लाख टना पाच लाख क्विंटलचं एक गोडाऊन आपण बांधलंय, म्हणजे त्यामध्ये साडेतीन लाखाचं एक आणि दीड लाखाचं एक, त्यामध्ये दहा बारा फुट वीट वीट बांधकाम आहे, त्याच्यावर I channel आहेत मोठे.
प्री कोटेड पत्रा आहे, वर पत कैची आणि पत्रा आहे. म्हणजे अकरा अधिक पंधरा असं सोळा लाख क्विंटल साखर राहील एवढी आपण क्षमता निर्माण केलेली आहे. तो भविष्यामध्ये प्रश्न येणार नाही. दुसरं असं की आपल्याकडे एक डिस्टिलरी आहे, पंचेचाळीस हजार लिटरची डिस्टिलरी आपल्याकडे आहे की जी पंचेचाळीस हजार लिटर आर एस एन करतील. मध्यंतरी आपण मॉडिफिकेशन करून त्यामध्ये वाढ केली आणि त्यातून इथेनॉल सुद्धा तयार करायला सुरुवात केली. पण मागच्या पाच सहा वर्षापूर्वी केंद्र सरकारची योजना आली की त्या योजनेमध्ये जे कारखाने राज्यामधले किंवा देशामधले, सॉरी देशामधले, कारण केंद्राची योजना होती, जे कारखाने बी हेवी पासून इथेनॉल तयार करतील. बी हेवीचा अर्थ असा की साखर तयार केला तर मोलॅसेस जर राहतं शिल्लक ते सी असतं, त्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं. पण बी हेवी मोलॅसेस काढलं, त्याच्यापासून इथेनॉल जर तयार केलं तर त्याचं जे व्याज आहे त्याचं निम्म व्याज केंद्र सरकार सोसेल.